पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या yavatmal दौऱ्यावर असून विदर्भातील वेगवेगळ्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. भंडाऱ्यातील राष्ट्रीय महामार्गाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्या लोकार्पण होणार आहे. भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्याला जोडणारा हा महत्त्वाचा महामार्ग ठरेल. याचा आढावा घेतलाय प्रशांत देसाई यांनी.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. yavatmal जिल्ह्यामध्ये त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं आणि भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. याच लोकार्पण सोहळ्यामध्ये भंडारा जिल्ह्यातून तयार करण्यात आलेल्या भंडारा गडचिरोली या 353 C राष्ट्रीय महामार्गाचं सुद्धा व्हर्च्युअल पद्धतीने लोकार्पण सोहळा पार पडणार आहे आणि हा राष्ट्रीय महामार्ग लोकांच्या दळणवळणासाठी, लोकांच्या रहदारीसाठी हा सुरू करण्यात येत आहे. साधारणतः 55.80 किलोमीटरचा हा राष्ट्रीय महामार्ग साकोली, लाखांदूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेवटच्या टोकावरील वडसा या दोन जिल्ह्याला जोडणारा हा महामार्ग आहे. केंद्रीय वाहतूक व निर्माण मंत्रालयाने या राष्ट्रीय महामार्गाच्या निर्माणासाठी 291 कोटींची प्रशासकीय मान्यता दिली होती. त्यातून 189 कोटी रुपये खर्च करून हा राष्ट्रीय महामार्ग तयार करण्यात आलेला आहे. उद्या या दोन पदरी रस्ता हा राष्ट्रीय महामार्ग तयार झालेला आहे आणि उद्या याचं लोकार्पण होत आहे. खऱ्या अर्थाने 2023 मध्ये हा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण झालेला आहे. या राष्ट्रीय महामार्गामुळे या महामार्गावर असलेल्या गावांची नाळ आता राष्ट्रीय महामार्गाशी जुळत असल्याने ही गावे ही आता विकासाच्या प्रमुख सानिध्यात येत असल्याने नागरिकांमध्येही एक उत्साह इथे बघायला मिळत आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.